सकल मराठा समाज सोनपेठच्या वतीनं आम्ही धनगर समाजाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणावर एस टीतून आरक्षण भेटावं ही दीपक भाऊची मागणी आहे. त्या मागणीला आम्ही रास्त पाठिंबा दिलेला आहे. जसं मनोजदादांनी मराठा समाजासाठी नेतृत्व केलं, जे नेतृत्व पुढं आलं, ज्यांनी कधी जातीवाद केला नाही, जातीवाद पसरवला नाही, तसाच धनगर समाजाला एक मनोजदादासारखं नेतृत्व लाभलंय. ते धनगर समाजाचं नेतृत्व दीपक भाऊ बोराडे ह्यां ह्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो सकल मराठा समाजाच्या वतीनं. कुठल्याही पद्धतीची धनगर समाजावर अडचण आली, मराठा समाज मोठा भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी असेल. आज आज बघितलं सोनपेठ असेल, बाहेरचा ग्रामीण भाग असेल, प्रत्येक ठिकाणावर जातीवाद व्हायला आहे. जसं मनोज दादानं सांगितलंय, कोणत्याही समाजाला आपण कमी लेखायचं नाही. आम्ही कोणत्याही समाजाला कमी लेखत नाहीत. मनोज दादा खंबीररित्या एस टीच्या सगळ्यात आधी मनोज दादानं ही मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्याला पत्र दिलेलं आहे, धनगर समाजाला एस टीतून आरक्षण दिलं पाहिजे म्हणून. आम्ही खंबीररित्या मनोज दादा असतील, आम्ही असतो, सगळा मराठा महाराष्ट्रातला अख्खा मराठा समाज धनगर समाजाच्या पाठीशी, दीपक भाऊच्या पाठीशी.
येळकोट येळकोट छत्रपती शिवाजी महाराज की.
सकळ मराठा समाज सोनपेठ तालुका व सोनपेठ शहर हे दीपक भाऊ बोराडे आंदोलन करत आहे दहा दिवसापासून. यांच्या आंदोलनाच्या जिथं तिथं जिथं कुठं पाठिंबा लागन तिथं शंभर टक्के उभा राहू आणि आमचा शंभर टक्के पाठिंबा असन. आणि या नेत्याच्या विचारानं न चालता आपल्या दीपक भाऊ बोराडे आणि म्हणून दादाच्या विचारानं चालावं सगळ्या समाजवादानं, एवढं मी शब्द देतो आणि आमचा जाहीर पाठिंबा.
कुठल्या पद्धतीने जायचं ह्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे. जे जो समाज खालावत चाललेला होता, आपल्याला काही कळत नव्हतं आपले पैसे कुठं खर्च होत आहेत, काय होत आहेत. आपण आपले कष्ट करायची, लेकरांच्या फीस भरायच्या, जे जिथं कमी पडतात तिथं आणखी कर्ज काढायचे, शेती विकायची, ह्यात आपण खर्च चाललेलो होतो. मात्र हे जे खंबीर नेतृत्व लागलेले आहेत यांनी आपल्याला योग्य त्या मार्गाने घेऊन गेले. ही पोकळी आपली लवकर ह्यांनी भरून काढली, म्हणून ह्यांनी ह्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे सर्वांचं काम आहे. आणि जोपर्यंत हे आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार नाही तोपर्यंत सकल मराठा सोनपेठ तालुका ग्रामीण धनगर समाजाच्या खंबीरपणे पाठीशी उभे आहे. जिथे लागल तिथं मराठा समाज मोठ्या ताकदीने तुमच्यासोबत उभा असेल. कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही जिथे तिथं आम्ही, असं आम्ही इथून पुढे राबवू.